अ, प्रभाग क्रमांक सहाचा मी विश्वजीत विक्रम देशमुख तळेगावकर भारतीय जनता पक्षाकडून आणि माननीय आमदार राजेशजी पवार साहेब यांच्या माध्यमातून मी ही हे नगर परिषद अ, ची निवडणूक अ, लढवत लढवण्याची मला पहिल्यांदा ही संधी भेटलेली आहे. या निमित्तानं मी एवढं नमूद करू इच्छितो की मला जर या प्रभागातल्या मायबाप जनतेनी सर्वांनी जर आशीर्वादरूपी मतदान देऊन जर या निवडणुकीत निवडून दिले तर माझं फक्त आणि फक्त एवढंच विजन असेल की काही मी मुद्दे ठरवलेले आहेत, मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये ते लिहिले आहेत, ते मी आपल्याला सांगू इच्छितो. पहिला मुद्दा असा राहील की गोरठ्याची जी अं, हद्द इकडपर्यंत आहे उमरीला चिटकून, ती हद्द मी अं, उमरीच्या रहिवाशांना गोरठ्याची हद्द उमरी नगरपालिकेच्या अं- अंतर्गत मिळवून देईल, हद्दवाढ वाढ करून देईल. परत दुसरी जी पाण्याची समस्या आहे, अं, पाणी पुरवठा अं, आया बहिणींच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीन, स्वच्छ पाणी घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. परत घरकुलापासून उमरीतले किंवा माझ्या प्रभागातले भरपूर परिवार असे आहेत जे वंचित आहेत, त्यांना येत्या एक ते दोन वर्षामध्ये घरकुलाचा पूर्णपणे लाभ मिळवून देण्याचे माझे प्रयत्न असतील. त्यानंतर नाली आणि सांडपाण्याची इथे प्रॉपर व्यवस्था नाही आहे, तर जे काही नाले आज ओपन आहेत ते पूर्ण अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करण्यासाठी आमदार साहेबांनी जवळपास चोवीस ते पंचवीस कोटीची योजना या ठिकाणी मंजूर करून दिलेली आहे. परत अं, आपल्या प्रभागातील म्हणा किंवा उमरीतल्या सर्व जनतेसाठी अं, असं आमदार साहेबांचं नियोजन आहे की अं, जवळपास एक अं, चांगल्या मोठ्या प्रकारे, जसे की मोठ्या सिटीजमध्ये स्विमिंग पूलची व्यवस्था असती, तसं एक अं, लहान मुलांसाठी अं, आणि वृद्धांसाठी एक अं, चांगल्या प्रकारे मोठं स्विमिंग पूलची व्यवस्था या ठिकाणी नगरपालिकेतर्फे करण्यात येणार आहे आणि ते अल्पदरात अं, सगळ्या नागरिकांना त्याचा लाभ घेता येईल. परत प्रभाग क्रमांक सहा, एक आणि दोन याच्यामध्ये तिन्हीचा जो सेंटर पॉइंट आहे तिथं जवळपास आमदार साहेबांनी अं, एक कोटीच्या सुमारास निधी आणलेला आहे आणि त्या निधीचा वापर करून तिथे एक सुंदर असं गार्डन तयार करण्यात येईल, जिथे की अं, लहान मुलं आपले असतील किंवा वृद्ध असतील, सकाळ किंवा संध्याकाळ तिथे जॉगिंग करू शकतील किंवा तिथं त्यांचा अं, रिकामा वेळ चांगल्या प्रकारे स्पेंड करू शकतील. असं हे माझ्या काही जाहीरनाम्यामध्ये मुद्दे आहेत. तरी या प्रभागातील मायबाप जनतेला माझी हात जोडून नम्रपणे विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या दोन डिसेंबरला तीनदा कमळचं बटन दाबून नगराध्यक्ष अं, सौ अं, आपल्या स्वप्नाताई माचेवाडताई, अं, विजय विजयमालाताई जोंधळे आणि मी विश्वजित विक्रम देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल हीच अपेक्षा करतो.